अतिथी म्हणून सन्माननीय राजश्री शाहा मॅडम ते आलेले आहेत. त्यांचं आपण स्वागत केलं. आता मॅडमने आभार मानलं. परंतु मॅडम, आज तुमच्या या पालकसभेच्या निमित्तानं आम्ही स्काउट गाईड हा विषय ताट बसायचा आहे. कुणी बोलणार नाही. हाताची घडी बांधा. तर या पालक सभेसाठी उद्बोधन करण्यासाठी मॅडम यांनी आलेले आहेत. तेव्हा या स्काउट गाईडमध्ये मॅडम जे तुम्ही सांगितलंय ना तेच मुद्दे आहेत. मुलांनी शिस्तशीर राहावं, स्वयंशिस्त असावी, स्वतःचं कल्याणाबरोबर दुसऱ्याचंही कल्याण. आणि आता जे स्काउट गाईडच्या संदर्भानं तुम्हाला स्कार्फ घातलेला आहे, शपथ दिलेली आहे, त्याच्यामध्ये मॅडम तोच सारांश आहे. लॉर्ड बेडेन पेवेल आणि लेडी पेवेल यांनी हाच उद्देश ठेवून जगभरामध्ये सन्मान्य अध्यक्ष पवार सर की जगामध्ये हे युनिट आहे, तुम्हाला माहीत असावं. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मेळावे होतात. तिथं त्यांना राहण्यासाठी सुद्धा तंबू बांधला जातो. आता ही छोटी मुलं आहेत, परंतु मोठ्या शाळेतल्या किंवा जास्त पटाच्या शाळेमध्ये ते उपक्रम होत असतो. आम्ही एकदाच मुरुडला सुद्धा आवर्डे आणि जळव किंवा अशा या ठिकाणच्या सर्व शाळा घोट असं सगळं मिळून आम्ही तिथं कॅम्प केलेलं होतं. परंतु मॅडम, आम्ही हा नव्यानेच उपक्रम तुम्ही औचित्य साधून तुम्ही चीफ गेस्ट म्हणून आहात, आमचे पालक आले, त्याबद्दल सर्वांचं पुनश्च मी आभार व्यक्त करतो. स्काउट गाईड या विषयासंदर्भात बोलण्यासारखं खूप आहे, तुम्हालाही वेळ आहे, पुन्हा नेक्स्ट टाइम तुम्हाला याची माहिती दिली जाईल. स्काउट गाईडचा एक ध्वज असतो आणि तो व्यवस्थितपणे फडकवायचा असतो. जसं राष्ट्रध्वज आपला आहे त्याच पद्धतीनं मुलांची टीम आम्ही पाडलेली आहे. क्लब जे आहे ते तयार केलेलं आहे, त्यानंतर स्काउट आणि गाईड तयार केलेलं आहे. तर खूप तुम्ही चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. पुन्हा एकदा तुम्ही थोडासा नियमामध्ये थोडंसं हे झालं, उशिरानं सुरू झालं, पण तरी सुद्धा तुम्ही योग्य पद्धतीनं आमच्या विद्यार्थ्यांना पालकांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सन्माननीय शेलारताई ह्या त्यांचं गुलाब पुष्प देऊन त्यांचा आभार व्यक्त करतायत.